आणि आज मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री बुलढाण्यामध्ये असणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महापुरुषांच्या स्मारकांचं लोकार्पण होणार आहे अशी माहिती. बुलढाण्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा मेळावा सुद्धा पार पडणार आहे आणि यावेळी जय्यत तयारीचे दृश्य आपण स्क्रीनवर पाहतोय.
एकनाथ शिंदे दोन्ही उपमुख्यमंत्री त्याचबरोबर इतर मंत्री जे आहेत ते आज बुलढाण्यात येत आहेत आणि या बुलढाणा शहरामध्ये जवळपास 26 महापुरुषांची स्मारकं जी आहेत ती उभारण्यात आलेली आहेत, ते पुतळे उभारण्यात आलेले आहेत. त्याचं लोकार्पण या ठिकाणी सर्व मंत्री करणार आहेत. त्याचबरोबर लाडक्या बहिणींशी देखील महिला मेळावा असल्याने लाडक्या बहिणींशी संवाद साधला जाणार आहे. आपण जर पाहिलं तर जयस्तंभ चौकामध्ये भव्य दिव्य असं स्मारक उभारण्यात आलेलं आहे. राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई आणि त्या साईडला जर पाहिलं तर राजमाता जिजाऊ बाल शिवबासोबत अशा पद्धतीचं जयस्तंभ चौकामध्ये भव्य दिव्य हे स्मारक या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने फुलांची सजावट आपल्याला पाहायला मिळते आणि याच जयस्तंभ चौकामध्ये जे आहे छत्रपती संभाजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, त्याचबरोबर गाडगे महाराज असतील यांचं स्मारक याच जयस्तंभ चौकामध्ये आहे. त्याचबरोबर शहराच्या विविध भागांमध्ये विविध महापुरुषांची स्मारक आहेत. याचं लोकार्पण आज मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण केलं जाणार आहे. त्याची तयारी जी आहे पूर्णपणे झालेली आहे आणि थोड्या वेळात आता या ठिकाणी सर्व मंत्री बुलढाण्यात दाखल होणार आहेत. संदीप वानखडे, pudhari news, Buldhana.